हॅलो स्टुडंट, summary रायटिंगचे पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असतील तर आज मी सांगणार आहे दोन ट्रिक. दोनच ट्रिकच्या मदतीनं तुम्ही पैकीच्या पैकी मार्क आता प्रत्येकाला पडणार आहेत. कोणत्या आहेत त्या दोन ट्रिक आणि बघूया आणि त्यासोबतच summary writing माझ्यासोबतच सोडवूया. चला तर मग मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पाहूया कोणती आहे ती पहिली ट्रिक जी summary writing सोडवत असताना आपल्याला अत्यंत उपयोगाची येते, जिच्यामुळे पैकीच्या पैकी मार्क्स पडतात. सी स्टुडंट, तुम्हाला इथे अनसीन पॅसेज दिसत असेल. हा अनसीन पॅसेज आहे. या अनसीन पॅसेजवरच आपल्याला summary writing करायची असते. summary writing करत असताना समरीच्या टायटलला वन मार्क असतो आणि बाकीच्या समरीसाठी फोर मार्क्स असतात. सो असं टोटल पाच मार्क्स आपल्याला मिळवायचे आहेत. सो कसं लिहिणार आहोत तर पहिली ट्रिक समजून घेऊया अगदी पाचच मिनिटात. सो पहिली ट्रिक ही आहे स्टुडंट की फिल इन the blank किंवा ए वनमध्ये जो काही क्वेश्चन दिलेला असतो अनसीन पॅसेजमध्ये, बघा हा तुमचा अनसीन पॅसेज आहे. सो अनसीन पॅसेजमध्ये तुम्हाला इथे हा ए वन क्वेश्चन दिलेला आहे, राईट. ए वन क्वेश्चनमध्ये कधी कधी फिल इन the blanks देतात, कधी कधी ट्रू फॉल्स देतात किंवा कधी कधी कंप्लीट the sentence देतात. सो काही असेल तरी पण इथे तुम्हाला चार वाक्य मिळतात, राईट. सो पहिली ट्रिक अशी असणार आहे की तुम्हाला हे चार जे वाक्य आहेत, अर्थात फिल इन the blank असतील तर ते फिल इन the blank अगोदर आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत, त्या कंप्लीट केलेल्या सेंटेन्सेस सहित. ट्रू फॉल्स असतील तर ट्रू केलेले जे सेंटेन्सेस असतील ते सेंटेन्सेस. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांना summary writing करताना कोणते वाक्य लिहावेत हा प्रॉब्लेम पडतो. तर स्टुडंट ट्रिक अशी आहे की इथे जे काही तुम्हाला चार वाक्य दिलेले असतात ते योग्य चार वाक्य तुम्हाला इथे लिहायचे आहेत. पहिली ट्रिक, हे ॲज it is वाक्य तुम्ही लिहिले. मी दोन प्रकारचे तुम्हाला आन्सर दाखवणार आहे. तुम्ही ॲज it is answer पण लिहू शकता, म्हणजे सेम सेंटेन्सेस इथं जे चार दिलेले आहेत ते घेऊ शकता, किंवा याच्यामध्ये तुम्ही स्वतःच्या शब्दामध्ये बदल करून सुद्धा तुम्ही आन्सर लिहू शकता. सो मी तुम्हाला दोन्हीही आन्सर दाखवणार आहे की कशा पद्धतीनं आपण लिहू शकतो. सो पहिली ट्रिक, इथले आपण जे काही फिल इन the blanks आहेत त्या ब्लँक्ससहित आपण आन्सर लिहिणार आहोत. सो सी here, इथे आन्सर येणार आहे. इथे मी अंडरलाईन केलेलं आहे, solid waste are not being managed properly. So हेच सेंटेन्स आहे ते, solid waste are not being managed properly. So आपल्याला हे सेंटेन्स लिहायचं आहे. त्यानंतर हे चारही सेंटेन्स आपण रिकाम्या जागांसहित भरून घेतले की आपले चार वाक्य summary रायटिंगचे तयार होणार आहे. तर बघा कशा पद्धतीनं आपण हे लिहिणार आहोत. सो सी स्टुडंट, ही आहे तुमची आन्सर शीट. अशा पद्धतीनं तुम्हाला summary writing इथे क्वेश्चन फोर बी असं लिहून घ्यायचं आहे, जो नंबर असेल तुमचा summary writing. त्यानंतर टायटल टाकून घ्यायचं आहे. सो हे आहे तुमचं टायटल.
टायटल जेव्हा तुम्ही टाकाल त्यावेळेस डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये आणि अंडरलाईन करून या पद्धतीनं टाकायचं आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला बॉक्समध्ये, सी here, मी इथं बॉक्स करते, तुम्हाला टोटल पूर्ण बॉक्स मी नंतर दाखवेल. सो अशा पद्धतीनं आपल्याला बॉक्समध्ये आन्सर हे लिहिणं अपेक्षित असतं. सो म्हणजे याला मार्क्स नाहीत, परंतु ते लिहिलं तर तुमचं आन्सर शीट चांगली दिसते. सो बघा, आता आपण पहिला सेंटेन्स जे आहे ते आपण लिहायला सुरुवात करूया. ओके, सो सी here, आपल्याला लिहायचं आहे solid waste are not being managed properly. See, तो मी इथं सुरुवात करते आहे solid wastes are not, okay, solid wastes are not being being managed properly. Okay, being managed properly. See, हे आपलं पहिलं सेंटेन्स झालेलं आहे. इथे मी फुल स्टॉप देते. त्याच्यानंतर राहिलेले हे चार वाक्य जे आहेत तेही आपण याच पद्धतीनं लिहून घेऊया. सो सी स्टुडंट, राहिलेले जे संपूर्ण हे चार वाक्य आहेत ते मी इथे लिहिलेले आहेत. पहा, दुसरं सेंटेन्स आहे इथे scientific management of garbage is one of the most important services. पहा, मी इथे लिहिलेलं आहे scientific management is one of the most important services. आणि याच पद्धतीनं हे बाकीचे सर्व चारही वाक्य जे आहेत ते मी इथे लिहून घेतलेत. बघा किती बेस्ट ट्रिक आहे की ज्याच्या मदतीनं तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. अशाच ट्रिक्ससाठी तुम्ही आमच्या चॅनलवर इतर सर्व रायटिंग स्किलचे पॉईंट्स पाहण्यासाठी जरूर व्हिजिट करा. आता पाहूया नेक्स्ट ट्रिक काय आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट ट्रिक अशी आहे की आपल्याला ह्या अनसीन पॅसेजमध्येच खालच्या बाजूला ए टूचा बीट दिलेलं असतं. ए टूमध्ये कुठला तरी एक क्वेश्चन विचारलेला असतो कॉम्प्लेक्स टाईप. सो इथे सध्या वेब डायग्राम विचारलेली आहे, ill effects of garbage. So next trick अशी आहे की याच्यामध्ये जे काही आपण सेंटेन्सेस लिहिणार आहोत आन्सर म्हणून आन्सर म्हणून तर ते सेंटेन्सेस आपल्याला आपल्या समरी रायटिंगमध्ये लिहायचे आहेत. इथे आपल्याला आता पुढचे चार वाक्य लिहायचे आहेत. कोणते? तर ती आहे ट्रिक. या क्वेश्चनचे जे आन्सर येणार आहेत ते पॉईंट लिहायचे आहेत. आहे की नाही मस्त ट्रिक? सो आता याचे जे आन्सर आहेत ते मी इथे अंडरलाईन केलेले आहेत. पहा, आपल्याला इल इफेक्ट्स ऑफ गार्बेज सांगितलेले आहेत. सो इल इफेक्ट पहिला आहे पहा इथे landmass is being choked by the garbage. So इथून सेंटेन्स सुरू होतं लँडमासपासून ते गार्बेजपर्यंत. सो तुम्ही सेंटेन्स ॲज it is इथे लिहू शकता, हे वाक्य ॲज it is लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट बीट दिलेलं आहे पहा, the five percent has become a Wasteland, its utility is steadily declining. So utility decline होत आहे, हे एक नेक्स्ट इल इफेक्ट आहे. सो हा इल इफेक्ट आपण हेच आन्सर आहे आपलं. सो हे आन्सर आपण वाक्यांच्या स्वरूपामध्ये लिहिणार आहोत. सो बघा, इथला इल इफेक्ट पहिला आहे, landmass is being choked by the garbage. So हे आपण नेक्स्ट सेंटेन्स जे आहे ते आपण इथे लिहूया. पहा, मी तुम्हाला लिहून दाखवते, म्हणजे पुढचे ट्रिक तुमच्या लक्षात येईल आपण कशा पद्धतीनं लिहिणार आहोत. So see, the land mass is being choked. बघा, नेक्स्ट सेंटेन्स मी लिहिते आहे, the land mass, okay, land mass is being choked by the garbage, being choked by the garbage. हा एक इल इफेक्ट आहे. असे चारही इल इफेक्ट आपण हा अनसीन पॅसेज सोडवत असतानाच आपण ते लिहिलेले असतात. सो तुमच्याकडे मागील पेजवर हे आन्सर लिहिलेलं असेल तर तुम्ही त्यातलेच ते वाक्य उचलून तुम्ही इथे लिहू शकता. सो बघा, आता हे असेच सर्व वाक्य मी तुम्हाला इथे लिहून दाखवते. कोणते वाक्य लिहिणार आहोत आपण? सो इथे जे आपले चार आन्सर येणार आहेत, चार पॉईंट आपले येणार आहेत चार बॉक्समध्ये, किंवा तुमचे ऑलरेडी आलेले असतील, कारण याच्या अगोदरचा अनसीन पॅसेज असतो तो तुम्ही सोडवलेला असतो. सो हेच चार वाक्य इथे मी तुम्हाला लिहून दाखवते. सी here student, मी तुम्हाला जी ट्रिक सांगितली त्यातले आपण हे चार वाक्य लिहिलेले आहेत. The land mass is being choked by the garbage, the utility of land is steadily declining. हे सर्व सेंटेन्सेस जे आहेत ते मी इथे लिहिलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगितलं की हे जे इल इफेक्ट आपण आहेत ते मी अंडरलाईन केलेले आहेत, इथं तुम्हाला मी दाखवते, तेच वाक्य आपण इथे लिहिलेले आहेत. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला इथे सांगायचा आहे तुम्हाला, आणि तो म्हणजे पहा, इथे मी एक सेंटेन्स लिहिलेला आहे, जर्म्स ऑफ इन्फेक्शियस डिसिजेस, इथपर्यंत वाक्य लिहिलेलं आहे मी. They create they create germs of infectious diseases. डिसिजेसच्या पुढे एक्झाम्पल दिलेले आहेत, पहा डिसिजेसची नावं दिलेली आहेत. सो जिथे कुठे असे एक्झाम्पल्स दिलेले असतात ते एक्झाम्पल्स आपल्याला समरी रायटिंगमध्ये लिहायचे नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो डिसिजेसची नावं दिलेली आहेत पण आपल्याला फक्त मेन्शन करायचे डिफरंट डिसिजेस, पण त्यांची नावं लिहायची नाही. जिथे जिथे एक्झाम्पल्स दिलेले असतील एक्झाम्पल्स आपल्याला लिहायचे नसतात. त्यानंतर म्हणजे दोन ट्रिक्स तुमच्या लक्षात आल्या असतील. थर्ड ट्रिक जी आहे ती अशी आहे स्टुडंट की सगळ्यात शेवट जो आहे पहा तुम्ही या पद्धतीनं केला पाहिजे. कन्क्लुजन, काहीतरी कन्क्लुजन लिहायचं आहे तुम्हाला जे की तुम्ही या पॅसेजवरून काढू शकता. सो इथे आपण कसं कन्क्लुजन काढू शकतो? We should help to manage garbage. So आपल्याला जे काही वाटतं आता गार्बेजबद्दल, गार्बेज मॅनेजमेंटबद्दल हा पॅसेज आहे, जसं की इथं आपण हेडिंग टाकलेलं दिसेल तुम्हाला. सो त्याचबद्दल मी एक शेवटी कन्क्लुजन काढलेलं आहे किंवा माझं मत लिहिलेलं आहे. सो इथे कन्क्लुजन शेवटी लिहायचं असतं. We should help to manage garbage. Okay, so ज्यांना स्वतःच्या भाषेत उत्तरं लिहिता येत नाहीत त्यांच्यासाठीची ही ट्रिक असणार आहे. आणि आता तुम्ही स्वतःच्या भाषेत हेच वाक्य स्वतःच्या भाषेमध्ये सुद्धा लिहू शकता आणि तुम्हाला जर इंग्रजी छान जमत असेल तर तुम्ही हे स्वतःच्या भाषेत पण लिहू शकता. तरीही अजून एक वेगळं आन्सरही मी तुम्हाला इथे दाखवते, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल. सो हे आन्सर किंवा आणखी एक दाखवते ते आन्सर, दोन्हीपैकी कशाही पद्धतीचं आन्सर तुम्ही लिहू शकाल. सी here student, so आणखी एक वेगळं आन्सर मी इथे दाखवलेलं आहे. जसं मी पण एक पॅरेग्राफ पाडून लिहिले त्याच पद्धतीनं इथं लिहिलं आहे, परंतु हे खूप मोठं आन्सर लिहिलेलं आहे, पण इतकं मोठं आन्सर पण लिहिण्याची आवश्यकता नसते. सो मार्किंग स्कीम पहा, सुटेबल टायटल द्यायचं आहे. सो एक मार्क सुटेबल टायटलसाठी असतो. सेंट्रल आयडिया जी की ॲक्च्युअल थीम आहे त्याच्यासाठी दोन मार्क्स आहेत, जे आपण प्रॉपरली लिहिलेलं आहे थीम. यूज ॲप्रोप्रिएट लँग्वेज, तुमची लँग्वेज किती सोपी आहे ते पाहिलं जातं. सो त्यासाठी स्वतःच्या भाषेत लिहिणं गरजेचं असतं, पण ज्यांना येतच नाही त्यांना मी आत्ता दाखवलं त्या पद्धतीनं पण तुम्ही लिहू शकता. सो कसा वाटला हा व्हिडिओ, तुम्हाला ट्रिक्स कशा वाटल्या मला जरूर लिहून पाठवा आणि अशाच वेगवेगळ्या ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला जरूर फॉलो करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक जरूर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.